नमस्कार मित्रो, आपण Universa Hub team Philip Patil system या माध्यमातून आज दक्षिण सोलापूर विंचूर या ठिकाणी पोचलेलो आहोत. तर जे Universa Hubच्या माध्यमातून ॲग्रीमध्ये सेंद्रिय शेतीमध्ये एक आपलातून रिझल्ट देण्याचं कार्य चालू आहे, त्या रिझल्टची पाहणी करण्यासाठी प्रत्यक्षात विंचूरचे शेतकरी राजकुमार बिराजदार यांच्या शेतामध्ये पोचलेलो आहोत. तर आपण प्रत्यक्षात त्यांना भेटून जाणून घेऊया की जो आज प्रत्यक्ष तिथं तुम्ही गव्हाचा प्लॉट पाहताय, त्या गव्हाच्या प्लॉटला किंवा इतर काही ठिकाणी त्यांनी जे प्रोडक्ट वापरलेत त्याचे रिझल्ट काय आणि कशा प्रकारे आले आहेत. तर राजकुमार सर, तुम्ही जे हे प्रोडक्ट वापरले, तुम्हाला कसे वाटले प्रोडक्ट?
सर, अतिशय छान आणि हा बेस्ट सर. कारण का वापरताना मी पहिल्यांदा त्याचं बीज प्रक्रिया केलेलं आहे पेरण्याच्या अगोदर.
म्हणजे बीज प्रक्रिया केलेली आहे, बियाला लावलेलं होतं.
म्हणजे लावलेलं होतं, लावून ते एका सावलीत झाडाखाली वाळवलेलं आहे. सावलीत. सावलीत वाळल्यानंतर ते मग दुसऱ्या दिवशी पेरणी केली.
पेरणी केलेली.
पेरणी केल्यानंतर त्याचं उगवण्याची क्षमता इतकं फास्ट होती ना, म्हणजे कुठलीही बी म्हणजे हे झालं, वाया गेलं नाही.
वाया झालं नाही, खराब
त्यामुळं मस्तपैकी सर्वजण विचारत होते काय कुठले बी आहेत. बी हे गेल्या वर्षीच आहे, मी काय पॉकेटमधनं नवीन आणलेलं नाही, तर घरगुती बीज आहे, पण त्याचं बीज प्रक्रिया केल्यामुळे एवढी फास्ट त्याचं ग्रोथ वाढलेलं आहे.
वा, तर कोणकोणतं प्रोडक्ट वापरलं तुम्ही काय सांगू शकाल का?
हां सर, त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्याला आहे ना मी हा NPK सोडलेला आहे सर.
बर, हा NPK त्यांनी सोडलेला आहे.
हां सर. NPK सोडल्यानंतर तिसऱ्या पाण्याला आहे ना मग हे फवारणी केलेलं आहे. फवारणी केल्यानंतर म्हणजे सफल ग्रोथचं फवारणी केलेलं आहे. त्याच्यानंतर फवारणी केल्यानंतर मग हा तुमच्या समोरच हा रिझल्ट दिसत.
तर आता मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही, हे सफल ग्रोथ बूस्टर असेल, NPK booster असेल, त्याची किमया काय झालेली आहे, ही गव्हाची तुम्ही कांबी बघू शकता, गहू आज फुटवा बघू शकता आणि गव्हाची कांबी, लांबी, पानाचा आकार, साईज आणि पडणारी लोंबी. आता गहू पोटऱ्यामध्ये आहे आणि गहू पोटऱ्यामध्ये असताना इतकी सुंदर ग्रोथ झालेली आहे, याचा फुटवा इतका खतरनाक आहे, ह्यामुळं एक लक्षात येतं. आणि बी घरचंच बी असताना उगवण क्षमता सुद्धा सुपर झालेली आहे. आणि हा प्लॉट दुसरा तिसरा कुठेही नाही आहे, दक्षिणच्या माळरानावर हिरवा गार झालेला प्लॉट पाहायला मिळतो. त्याचसोबत बाजूला दुसरा एक प्लॉट होता, तो बाजूचा दुसरा प्लॉट आपण पाहू शकता की तो प्लॉट सुद्धा नुकताच पेरणी केलेला आहे, पण तिथला फुटवा सुद्धा तुम्हाला आपला दिसतोय. त्यानंतर मिरचीचा प्लॉट आहे, तो मिरचीचा प्लॉट सुद्धा तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता की मिरच्या झाडाला अक्षरशः लकडलेले आहेत. छोटं झाड आहे पण मिरची लांब लचक झालेली आहे, सेटिंग जबरदस्त झालेली आहे. यानंतर आपण प्रत्यक्षात राजकुमार सरांच्या वडिलांकडून प्रत्यक्ष जाणून घेऊया की काय कशा प्रकारे त्यांना रिझल्ट जाणवलेत, वापरलेले आहेत. तुम्हाला रिझल्ट कसा वाटला याचा?
एक नंबर.
एक नंबर चांगला वाटला. कन्नडमध्ये, तुम्ही मराठी बोलता येत नसेल तर कन्नडमध्ये सांगा.
ನಾವು ಭಾಳ ದಿನದ ಹಾಕ್ತೇವೆ.
बरं, फार दिवसापासून आम्ही आता काय तर कमीत कमी आपले 65-70 वय आहे, गहू घालतो, गहू केण करतो. ह्या वर्षी एक नंबर गहू आलाय हे ह्याच्यामुळं.
याच्यामुळं चांगलं आहे.
हां. हा, चांगलं.
शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हे चांगलं आहे म्हणून वापरला विचारतात की.
विचारतेत ना?
हा.
तर मित्रांनो, प्रत्यक्षात राजकुमार सरांच्या वडिलांची प्रत्यक्ष तुम्ही प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. त्यांनी सुद्धा सांगतात हे खूप सुंदर प्रोडक्ट आहे. खरंच मित्रांनो, पाण्याची बचत, खर्चाची बचत, कमी खर्चामध्ये जर जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला या प्रोडक्टशिवाय दुसरा पर्याय नाही. मित्रांनो, मी इथंच थांबतो. मी विशाल ताटे देशमुख, सोलापूर.